रोहा तालुक्यात मंगळवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली. साठ वर्षीय अलीम आयुब कर्जीकर यानं चॉकलेटचं आमिष दाखवून शाळकरी मुलीला दुचाकीवर बसवून पळवून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र मुलीनं प्रसंगावधान राखत चालत्या दुचाकीवरून उडी मारून स्वतःचा जीव वाचवला. या घटनेत ती किरकोळ जखमी झाली आहे. या प्रकरणानं रोहा परिसरात खळबळ उडाली असून महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. मिळालेल्या माहितीनुसार कॉलेज सुटल्यानंतर सदर मुलगी रोहा एस टी स्टँड परिसरात उभी होती. त्यावेळी अलीम कर्जीकरनं तुला घरी सोडतो असं सांगत तिला आपल्या दुचाकीवर बसवलं. चनेरा स्टॉपवर सोडण्याचं आश्वासन देत तो तिला घेऊन निघाला. प्रवासादरम्यान त्यानं मुलीला चॉकलेट दिलं, ज्यामुळे तिला संशय आला आणि तिनं स्वतःच्या बचावासाठी चालत्या दुचाकीवरून उडी मारून आरडाओरड केला. स्थानिकांनी तातडीनं धाव घेत अलीमला पकडून त्याला चांगला चोप दिला. घटनेची माहिती मिळताच रोहा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि अलीम कर्जीकरला ताब्यात घेतलं. त्याच्याविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती समोर येते. घटनेचा पुढील तपास रोहा पोलीस करत आहेत. रायगड जिल्ह्यात अशा घटनांमध्ये वाढ होत असल्यानं मुली आणि पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. जोपर्यंत अशा प्रवृत्तीच्या लोकांना कठोर शिक्षा होत नाही तोपर्यंत या घटना थांबणार नाहीत, अशी संतप्त प्रतिक्रिया स्थानिकांनी व्यक्त केली. या घटनेनं पुन्हा एकदा मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आणलाय. रोह्यातील या घटनेत मुलीनं दाखवलेलं प्रसंगावधान आणि धैर्य यामुळे ती मोठ्या संकटातून बचावली. तिच्या सावधानपणामुळे आरोपीच्या कृत्याला वेळीच आळा बसला. दरम्यान रोहा पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आणि संशयास्पद व्यक्तींवर लक्ष ठेवण्याचं आवाहन केलं आहे.